तर मित्रांनो, आज आम्ही पाट रोडमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे बाग आहे. इथं आई असते माझी त्या बागेमध्ये राहायला. त्या बागेत आई राहायला असते माझी. बघू शकता केवढी मोठी बाग आहे. दाखवतो थोड्या वेळाने तुम्हाला बाग पण. आता जाऊया घरात, आई काय करते बघू.
कॅमेरा स्टँड घे. असं मी
तर मित्रांनो बघू शकतात घर दिसते समोर. जाऊया आता आतमध्ये, बघूया आई काय करते. गपचूप जाऊन. ए!
आणि मी इकडे बघता.
बघू शकतात आई चुलीजवळ आहे. इकडं पाऊस पण सुरू झालेला आहे. बाग बघा केवढी मोठी आहे. तुम्हाला दाखवतो बाग फिरवून. दाखवतो इकडे बागेमध्ये काय काय आहे. स्टार्टिंग पहिले कोंबड्यांपासून करूया. मित्रांनो, कुक्कुटपालन व्यवसाय इथे आहे.
त्या एक कोंबडा वर आहे.
या बागेमध्ये इथं कोंबड्या भरपूर आहेत. बघू शकतात अर्ध्या कोंबड्या तिकडं रावणा बसवलेल्या आहेत घरामध्ये. बघू शकतात तुम्ही. हा इकडं त्यांच्यासाठी असं कप्प बनवलेले आहेत अंडी बिंडी घालण्यासाठी. हा बघा, हा कोंबडा बघा, किती भारी व्यवसाय आहे.
दोन कोंबड्यांना कुठं बरं नसतं.
बघू शकतात कोंबडी रावणावर बसलेली आहे.
आणि तिकडच्या आतल्या नाही वाटतं बघत का बसलेल्या.
घरामध्ये रावणावर बसलेले आहेत ते आपण दाखवतो तुम्हाला. हा बघा, हे बघा इकडं रावणावर बसलेले आहेत कोंबडी, बघू शकतात. हा बघा. चार कोंबड्या रावणावर बसलेल्या आहेत इथे. ह्या रूमामध्ये पण आहेत, अजून दाखवतो तुम्हाला. इकडे पिलका ठेवले आहेत.
ते पिशवीचा काढला बाहेर दिला.
ते बघा लाईटीवरती ही करतायत त्यांना, म्हणजे लाईटीवरती उब द्यायची पिल्यांना पण. हे बघा 20 एक पिल्लं आहेत असं वाटतंय मला. 20-30 पिल्ले आहेत. इथं कोंबड्यांचा खाना आहे त्यामध्ये. तर मित्रांनो इकडं पाऊस पण सुरू झालेला आहे. बाग बघा केवढी मोठी आहे. तुम्हाला दाखवतो बाग फिरवून. आंबे वगैरेची झाडं आहेत, बघू शकतात तुम्ही. इकडे खेकडा पालन आहे इथे, दाखवतो बघा. बघा त्याच्यामध्ये खेकडे आहेत.
हा बघू शकतात तुम्ही, केवढा मोठा आहे बघा. स्विमिंग पूल सारखा आहे. त्याच्यामध्ये खेकडे सोडलेले आहेत. पाणी आता समजा भरलेलं आहे, ढोपारवर पाणी असेल. त्याच्यात भरपूर खेकडे होतात, गर्द वगैरे लावायचे ह्याच्यामध्ये. वरती पण झाडं आहेत इकडे. चला तर वरती जाऊया आपण. तर बघा तुम्ही बघू शकता तिकडे घर आहे, तिकडे घर आहे. आपण आता चाललो तिथून घरातून. खाली नारळीची झाडं लावली आहेत. समोर पण एक बाग आहे, इकडची वेगळी बाग आहे, ती वेगळी बाग आहे. चला तर मग वरती जाऊया आपण. पूर्ण बाग साफ केलेली आहे आता तुम्ही. इकडे मोठी मोठी झाडं होती, हे बघा. या साईडला एक बाग आहे. तर तुम्ही बघू शकता तिकडे झाडं वगैरे ही लावलेले आता, काजू वगैरे. पहिले इकडे बारीक होती झाडं जेव्हा लावली तेव्हा आम्हीच होतो लावायला पण इकडे. बघू शकता इकडे टाकी पण आहे, खालून येतो पाणी तिच्या नदीवरनं, खालच्या खोलातून, म्हणजे खाली तुम्हाला दाखवतो आता. हे दुसऱ्यांची बाग आहे इकडे, तुम्हाला दाखवतो इकडे जाऊन. हे बघू शकतात, ह्याच्यात आम्ही पहिले पवायचो, माझ्यापेक्षा खोल आहे हा बघा. ह्यात आम्ही पहिलं पवायचो. बघू शकता इथना मंडणगडचा किल्ला पण दिसतोय, तो तिकडे आहे. तिकडून खालून पाणी येतो त्या टाकीला, ती ह्या टाकीला पण खालूनच पाणी येतं तिकडून. तिकडनं पाणी येतो मोटर लावून. किती सुंदर दिसत आहे बघा मंडणगड इकडनं लांबशी. मी आता सध्या पाट रोडमध्ये आहे. तिकडे त्या साईडला दापोली फाटा आहे खाली, त्या टावरच्या तिकडे खाली. हे बघा तुम्ही त्या घरावरती बघा, पत्रे उडून गेलेले आहेत घरावरचे. ते बघा बघू शकता तुम्ही कसला वारा असतो इकडे सुसाटमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला अजून बाग दाखवायची आहे खाली. आपण ह्या साईडून खाली उतरूया. वारा पण लय येतोय उंचावरती आहे ना, त्यामुळे वारा जास्त असतो इकडे. गवत पण बघा किती मोठं झालेलं आहे. महिन्याभरात पूर्ण गवत मोठं मोठं झालं. पूर्ण बाग आता साफ केले आहे. पहिले मोठी मोठी झाडं होते इकडे.
कापलीवरनं पाय सरकतायत. तर आता आपण बागेच्या बाहेरून चालत आहोत रस्त्यावरून. कच्चा रस्ता आहे. ही बाग आहे इकडची एवढी मोठी. मित्रांनो, आता घरामध्ये जाऊया. हा बघा, इथेच घर आहे. गोल फिरून आलेलो आहोत आपण. तिकडून गेलो, इकडून आलो. बघू शकतात समोर बरोबर घर. हो का, घर पण आलेलं आहे. तिकडे कोंबडीची शेड आहे ती बारकीशी. चला तर मग घरात जाऊया आता. कुत्रा असा बसलेला आहे. चल या, चल या माझ्यासोबत आता फिरायला. इकडे केलीचे झाडं वगैरे लावलेले आहेत, शेंगदाणे वगैरे आहेत, शेंगदाणे लावलेले आहेत.
जा काढजा, मी चाललोय कामाला. इथं आहे बघ, तिथं कोयते घरात दोन तीन आहेत कोयत्या. कोयत्या भरपूर आहेत आपल्याकडं.
चला तर मग. तर मित्रांनो, आज आम्ही झाडांची पूर्णा भरताव.
घाण मारायची आहे.
बघू शकता तिथे झाड आहेत बारीक बारीक, त्यांना बुंद्याजवळ माती टाकायची आहे त्यांच्या. अजून भरपूर झाडं लावा हे करायचे आहेत, अर्धे केलेले आहेत त्या साईडला. तेव्हा तिकडं झाडी साफ करतायत सेट. ह्या बागेतल्या यांची बाग आहे ही. झाडे वगैरे बहुतेक साफ केलं नाही, एवढी इकडची खालच्या साईडची जी आहे तेवढी राहिलेली आहे साफ करायची.
कामाचं गेला का नाही?
तर मित्रांनो, झाडांची पूर्ण करायची आहेत, त्यांच्या बुंद्याशी माती लावायची आहे. ते बघा बहुतेकशी खाली लावलेले आहेत. पाऊस पण आलेला आहे जोरात. हे बघा समोर टाकी आहे, ही झाडांना पूर्ण करायची सगळ्या. हे बघू शकता झाडं आहेत, त्यांना पूर्ण करताव.